माझे माझे कुठे आहेत? ओके, तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा व्लॉग आहे आपला, आम्ही आज चाललो फिरायला, गणपतीपुळ्याला चाललो आहे आज आम्ही, आमची फॅमिली. सो आजचा मी व्लॉग करायचं ठरवलं आहे आणि व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आता काय काय सांगू दुसरं, तर सगळं दाखवेन मी तुम्हाला गणपतीपुळ्याचं, प्लस आमचं ट्रॅव्हल कसं होतं आहे, काय होतं आहे, कोण कोण आहे, म्हणजे आम्ही सगळेच आहोत फॅमिली. सो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि खूप सारं प्रेम द्या. तर आपण आता बघूया, आम्ही आता निघतोय, गाडी आता येईल, सो कनेक्ट राहा. तर आम्ही आता निघालो आहोत गणपतीपुळ्याला जायला आणि बघा आज पण माझ्यासोबत आहे बंडू. ए तू काय दिसतोय? हां, आमचे मॅचिंग झाले आहे थोडी थोडी फार. काय या उन्हाचं करू मी, जाऊ दे चला आता गाडीत जाऊन बसूया. बघा सगळे, एक काका, ते मामा आणि ती गाडी, आणि अजून आमची कंपनी मागेच आहेत अर्धी. सो आम्ही आता पोहोचलो आहे गणपतीपुळ्याला. आमची माणसं नेहमीच मागे असतात. काय घेता आता?
काय नाही करत.
मग चला,
तू एवढे बीच गेले, एक पण फोटो नाही काढला बीचचा.
फोटो व्हिडिओ व्हिडिओ सगळे काढले मी.
काढला
मग आता आम्ही पोहोचलोय, जातो आता आम्ही मंदिरात. नशीब आज गर्दी नाही आहे, आपल्याला गर्दी नाही भेटले, गर्दी अजिबात नाही,
नाही हं? असले तर बरं.
गर्दी नाही अजिबात. नशीब आम्हाला गर्दी मिळाली नाहीये, नशीब खरंच आपलं नशीब खूप चांगलं आहे, है ना.
बघू ना कशी दिसतंय गॉगल लावून. आयला आंधळी वाटते शी. हा नको, हा नको, आंधळी वाटते. हा लाव, हा लाव, माझा लाव. हा लाव घे, हा लाव, हा लाव. त्याच्यामध्ये आंधळा वाटतस. हा ह्याच्यात बाप दिसतेस. इथे बघा. तो पण माझ्या खांद्यावर टाक. अरे हात लाव असा गॉगल ना, मस्त येईल फोटो. हा आता बघ दादाकडे. खाली मान कर जरा. स्टॅच्यू सारखी बसली आहे फक्त. हस जरा. आता उभी राहा तिथे, वरती उभी राहा जा. झोपलं नाही लागे गॉगल ला. थोडी मागे राहा. कमरेवर हात ठेव, कमरेवर, कमरेवर हात ठेव सांग. घे कमरेवर हात ठेव, कमरेवर हात ठेव, घे घे. सो मी आता आलोय पावसला स्वामींच्या मठात. मी तर इथे आज फर्स्ट टाइमच आले. इथेच ठेवा ना चप्पल, इथेच ठेवा आता, सगळ्यांनी सोबतच ठेवा.
एखादा काहीतरी नाही तर.
स्वामींच्या मठात आलोय फर्स्ट टाइम आज, म्हणजे इकडच्या. दाखव
हा?
कुठे आहे,
हा, हे बघ.
कुठे आहे ग?
हे काय, बघ इकडे पण एक आहे रंग. बघ, तीन आहे.
पाय धुवा.
तीन आहेत इकडे.
मला नाही दिसले चप्पल, मी गॉगल घातलाय म्हणून दिसलं नाही काय मला.
गॉगल लावलाय. तीन आहेत.
तर गाईज आम्ही सो तर मंडळी आम्ही घरी वगैरे आलेलो आहोत आणि तिथे मला काही शूट करता आलंच नाही, कारण का माझ्या फोनचा स्टोरेज फुल झाला त्यामुळे. आणि आम्ही मठात वगैरे गेलो होतो आणि मठात काही फोन अलाव नसतं, आतमध्ये मंदिरातसुद्धा फोन अलाव नसतं, त्याच्यामुळे काही घेता आलं नाही. आणि फारसं इतकं काहीच नाही झालं. मी थोडे थोडे जे क्लिप्स काढलेच ते ते मी सगळे टाकीनच. आणि माझं स्टोरेज फुल झाल्यामुळे काहीच नाही, कारण का ऑलरेडी तीन ते चार व्लॉग्स पेंडिंग आहेत त्यामुळे, आणि ते आपण डिलीटही करू शकत नाही त्यामुळे. तर मी आता व्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. बाय, भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये.